मित्रांनो, या काट्या कुपाट्याच्या झाडामधून शेतकऱ्यांनी आतापर्यंत या वर्षी जवळजवळ 19-20 लाख रुपये काढलेले आहेत. पावत्या माझ्या हातामध्ये आहेत आणि हायेस्ट रोज जो रेट आहे त्यांना 190चा लागलेला आहे. सरासरी रेट 90-100 रुपयाच्या दरम्यान त्यांचा राहिलेला आहे. पावत्यासहित व्हिडिओ टाकणार आहोत, जे सत्य आहे ते टाकायचा प्रयत्न करणार आहोत. या बागेची माझी भेट जवळजवळ एक तिसरी भेट आहे.
हो हो.
मागच्या वेळेसही सुद्धा आपण यांचे व्हिडिओ टाकलेले होते. तर आता जर तुम्ही पाहत असाल तर झाडांची स्थिती तुम्ही पाहू शकता. हे आहे ड्रॅगनचं झाड, ड्रॅगन फ्रूट. आणि ड्रॅगन फ्रूट आता सध्या प्रचलित आपल्या मार्केटमध्ये भरपूर झालेलं आहे. पहिले लवकर शेतकऱ्यांना माहीत नव्हतं. तर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्यानंतर यावर्षी कसा रेट राहिला आणि सरांना हे पण विचारावं की तुम्हाला समोर यातून भविष्य, जसं आत्ता 190 चालू आहे, मग तुम्हाला सरासरी कमीत कमी रेट किती परवडतो हे सुद्धा त्यांना आपण विचारू. सरांचं नाव काळेल सर हे तुम्हाला माहिती आहे. जर तुम्ही रेग्युलर पाहणारे असाल तर तुम्हाला हे माहिती आहे. तर त्यांची आपण चर्चा तर करू, त्यांचा परिचयही घेऊ. तर तुम्ही जर बघत असाल तर झाडाची ग्रोथ कशी आहे, माझ्या हातामध्ये या सगळ्या पावत्या आहे. पावत्या ह्या अशा आहेत की तुम्हाला ओरिजिनल पावत्या दिसतील. त्यानंतर ह्या पेपरवरती त्यांचं एवढं जागेवर एवढं बारकाईने लक्ष आहे की पेपरवरती सुद्धा हे सगळं माल तुम्हाला कॅरेटचे वजन आहेत, दोन्हीच दोन्ही.
जागेवर गेलेला माल आहे. कॅरेटचे वजन आहे ती, असं प्रत्येक पेपरवर असं केलेलं आहे शेतात.
म्हणजे आपण असं नाही की शेतकऱ्यांनी सांगितलं आपण ऐकलं आणि आपण टाकतोय, अशातला प्रकार आपला कुठला व्हिडिओ राहतही नाही, तसाही हा व्हिडिओ राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम मुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल, फेसबुक पेज नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओ आतापर्यंत आपण कुठल्याही पिकाचा हो, त्यात जास्तीत जास्त कमीत कमी किती शेतकऱ्यांना अर्थशास्त्र त्या पिकाचं परवडतं यासाठी टाकलेलं आहे. तर नक्कीच आपण सरांची आता ओळख घेऊ. सर राम राम.
नमस्कार, मी पोपट गोपीनाथ काळेल, मुक्काम पोस्ट वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला आपली शेती आपली प्रयोगशाळा हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्या माध्यमातून याच्या अगोदर माझे दोन व्हिडिओ सन्माननीय दीपक बुनगे साहेबांनी देऊन टाकले होते आणि खरंच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. सुरुवातीला हार्वेस्टिंग करताना एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यानंतर ज्यावेळेला मी कटिंग द्यायला सुरू केलं त्यावेळेला पण एक व्हिडिओ तुम्ही काढला होता, एक व्हिडिओ तुम्ही काढला होता.
हो आहेत आहेत. या वर्षीचा तुमचा अनुभव पण नक्की सांगा.
हा नक्की सांगतो. तर हा तिसरा व्हिडिओ आहे आणि यावर्षी ही बाग लावून माझी 3 वर्षे झालेत, पण याचं हार्वेस्टिंग 2 वेळा झाले, म्हणजे 2 वर्ष पूर्ण झाले याला.
हो, बरोबर. हो,
आता पहिल्या वर्षी मी जुनी 1.5 एकर बाग लावली होती.
बरोबर.
1.5 एकरामध्ये मला मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की एकरी 7 टन म्हणजे टोटल मला 11 टन माल निघाला होता पहिल्या वर्षी. आणि आता ह्या चालू वर्षी जुनी 1.5 एकर बाग आणि नवीन 1 एकर बाग मी जून 2023ला लावली होती. ती बाग माझी सुरू झाली जून 24ला, पण सुरुवातीला 1-2 फ्लश मला मिळाले नाहीत. दुसरे चौथा, पाचवा, सहावा असे शेवटचे एक 4 फ्लश मला मिळाले, त्यात एक 4 टन माल आणि ह्या जुन्या बागेमध्ये 10 टनाचा ॲव्हरेज पकडलं तर एक 15 टन माल, असा टोटल 19 19.5 टन माल, म्हणजे जवळपास किरकोळ विक्री केलेली आहे की 20 टनापर्यंत मी गेलो आहे. आता रेटच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर हायेस्ट रेट गेल्या वर्षी मला 170 मिळाला होता आणि लोएस्ट रेट मला 40-50 रुपये मिळाला होता.
बर,
मला ॲव्हरेज पडलं होतं गेल्या वर्षी 104 रुपयाचं मागच्या वर्षी, म्हणजे पहिल्या हार्वेस्टिंगचं, जे जे की 11 टन माल मी काय जागेवर विकला, काय त्या मार्केटिंग केलं, काय किरकोळ विकला.
मागच्या वर्षी. ओके,
आणि दुसरं वर्ष आता हे जे आहे, तर ह्या वर्षी मी सांगितलं तुम्हाला की ह्या वर्षी माझा हायेस्ट रेट 190 रुपये मार्केटला लागला आहे आणि खालचा रेट जून जुलैमध्ये पाऊस झाला होता, पुणे मुंबई शहरामध्ये पाणी भरलं होतं, त्यामुळं कसं असतं आहे, कुठलाही शेतकऱ्याचा माल शहरामध्ये जास्त विकला जातो आणि तिथं पाऊस जर जास्त झाला तर तिथलं सोसायटीतलं पब्लिक रस्त्यावर येत नाही, व्यापाऱ्याचा माल खपत नाही.
बरोबर.
त्यामुळं सुरुवातीला जून जुलैमध्ये साधारणपणे एक 40 ते 50 रुपये रेटनं सुरुवात झाली होती. जून जुलैमध्ये ड्रॅगनला मार्केट कमीच असते. ऑगस्टमधून पासून जे मार्केट सुरू झालं ते सप्टेंबरमध्ये माझा माल 190 रुपये किलोनं गेला आणि टोटल सगळं जर आतापर्यंत मी ॲव्हरेज काढलं तर हे 19.5 ते 20 टन माझा माल गेला आहे आणि त्याचा ॲव्हरेज मला ह्यावर्षी 97 रुपये, 97 रुपये 50 पैसे, म्हणजे 98 रुपये किलोनं ॲव्हरेज मला ह्यावर्षी भेटले.
बर बर
तर मी शेतकऱ्याला एवढंच सांगू इच्छितो, जरी यावर्षी रेट कमी झाला असला, मी म्हणतो अजून कमी होऊ द्या, माझं 98वचं 88वर येऊ द्या, 78वर येऊ द्या, 68वर येऊ द्या, 58वर येऊ द्या, हे काही लगेच येणार नाही. लगेच बागा उभा राहतील आणि लगेच मार्केटमध्ये सगळा माल येईल आणि लगेच रेट पडतील असं होत नाही. प्रत्येक वर्षी एक 5-10 5-10 रुपयांनी जरी रेट खाली आला तरी सर्वसाधारणपणे मला असं वाटतं की बाकीच्या फळाच्या तुलनेत 50 रुपयाचे रेट खाली कमी येणार नाही.
बर
आणि त्यामुळं 10 टन उत्पन्न जरी दुसऱ्या वर्षीपासून तुम्ही पकडलं तरी तुम्हाला 10 5 50 5 लाख रुपये होतील. आणि सुरुवातीला ज्याला वन टाईम इन्व्हेस्टमेंट खर्च असतो, परत प्रत्येक वर्षी तुमचं खत असतील, रासायनिक खत असतील, सेंद्रिय खत असतील किंवा फवारणीचा खर्च असेल, हे काय एक 30-40 हजार कितीही तुम्ही खर्च केला तरी 50,000वर जात नाही. आणि त्यामुळं 5 लाखातनं जरी 50,000 वजा केले तर 4.5 लाख रुपये कुठल्या पिकात मिळत आहेत आज?
बरोबर.
म्हणजे
50 म्हणजे 50 रुपयाचं अर्थशास्त्र करता येत नाही.
शेतकऱ्यांचे मला लावायच्या अगोदरच प्रश्न येतात, सर पुढं काय होईल, पुढं रेट काय मिळेल, आपण एवढा खर्च करतोय मग काय होईल? मग मी सांगतोय की आपल्या जन्मापासून आता आंबा आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, सगळी फळं आहे ती, मग त्याचा रेट 50 रुपये यात कुठं आला आहे? मग आपल्या ड्रॅगनचाच कशावर नेईल? हे सुपर फ्रूट आहे, हे एक्झोटिक फ्रूट आहे, डॉक्टर लोक हे जे शिफारस करतायत, शरीराला हे चांगलं आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक म्हणजे बाकीच्या फळाला कळी लागल्यापासून हार्वेस्टिंगला 6 महिने लागतात, ह्याला कळी लागल्यापासून तुमचं 45 दिवसात हार्वेस्टिंग आहे.
बरोबर.
45 दिवसात तुम्ही ह्याच्यावर किती स्प्रे करणार आहे? म्हणजे हे रेसिड्यू फ्री आहे, हे सेंद्रिय आहे, खाण्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भविष्यात सुद्धा ह्याचा रेट 50 रुपये यात येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायचं काही कारण नाही. ज्यांना लावायचे असेल, ज्याचे लावायचे ऐपत असेल ते शेतकरी लावू शकतात. 2 एकर, अर्धा एकर, एकर, ज्याची इकॉनॉमिक कंडिशन चांगली असेल ते जास्त लावू शकतात. पण हे शाश्वत आहे आणि चांगलं आहे एवढं मी सांगू इच्छितो.
सर, ही आहे सी व्हरायटी डेक्कन
हो, हायब्रिड. हे डॉक्टर श्रीनिवासराव तेलंगणा त्यांनी स्वतःही रिसर्च केलेली व्हरायटी आहे. तशी ही डेक्कन पिंक नावाने व्हरायटी ओळखली जाते, पण त्यांनी ह्याला डेक्कन हायब्रिड सी असं नाव दिलेलं आहे. आता आपल्याकडच्या सर्वसाधारण शेतकऱ्यांना सी सी असं म्हणतात ते, पण खरं ह्याचं मूळ नाव हायब्रिड सी आहे. आता ह्या व्हरायटी आणि बाकीच्या व्हरायटीची तुलना मी गेल्या व्हिडिओत तुम्ही मला विचारलं, तुम्ही तुम्हाला सांगितली होती. ह्याची फास्ट ग्रोथ आहे, ह्याच्यामध्ये नंबर ऑफ फ्रूट्स, फळाची संख्या जास्त निघते. दुसरी गोष्ट, फळ हे गोल असते, ह्याच्या पाकळ्या कमळ्यासारख्या असतात, ह्याचा फ्लेश खायला चांगला आहे आणि सनबर्निंगचा इफेक्ट ह्याच्यावर कमी होतो, फंगसचा इफेक्ट कमी होतो.
कमळासारखं.
म्हणजे बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत ही व्हरायटी बेटर आहे.
बरोबर.
हां,
अंतर आपलं म्हणजे अगोदर व्हिडिओ आम्ही टाकलेला आहेच, पण जे नवीन व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी हा प्रश्न काही विचारतो मी. अंतर आपलं किती बाय किती?
आता हे जे जुनी बाग जर तुम्ही माझ्या पाठीमागं बघितली तर ह्या जुन्या बागेचं अंतर माझं 10 बाय 7 ठेवलं होतं मी, 7.
10 बाय 7. बर
पण परत ज्या वेळेला मी आंतरमशागत करताना ट्रॅक्टर वगैरे आत स्वतःचा माझ्या ट्रॅक्टर आहे घातल्यानंतर मी बघितलं काय फांद्या थटतायत ह्याला.
बर.
आता ही 20 वर्ष राहणारी बाग आहे. मग आता ही 3 वर्षे या झाडाची ग्रोथ एवढी आहे, अजून ह्याची ग्रोथ वाढणार आहे. मग वाढल्यानंतर अजून जर गर्दी झाली तर आतनं मग प्रकाश संश्लेषण असेल, तुम्हाला मशागत करायची असेल, मोकळी हवा असेल तर ती अडचण होणार आहे. म्हणून मी खालच्या बागेत शुअर ह्याचं अंतर जर तुमची शेती कमी, क्षेत्र कमी असेल तर तुम्ही 11 बाय 7, 10 बाय 7 करू शकताय.
किती पाहिजे? बर.
पण एखाद्या शेतकऱ्याकडे क्षेत्र जास्त आहे तर ते 11-7 किंवा 12-7 करू शकताय तुम्ही, काय अडचण नाही.
एक 12 घेतल्यानंतर ट्रॅक्टर व्यवस्थित चालेल त्यामध्ये.
हां, व्यवस्थित चालतो. झाडाला महत्त्वाचं म्हणजे प्रकाश पाहिजे, हवा पाहिजे, मोकळी मिळते, त्यामुळे तुम्हाला फंगसचा इफेक्ट होणार नाही, तुम्हाला काम करायला सोयीचं होईल. ह्या सगळ्या गोष्टीनं 11-7 ही मला सफिशियंट वाटते.
बरं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर तुम्ही पासट मल्चिंग केलेलं आहे, पाणी 2 नळ्या टाकलेल्या आहेत आणि ते पाणी चं शेड्यूल आपण अगोदर तसं टाकलेलं आहेच.
होय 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 होय
हलकी जमीन आहे, वरती जर पाहिलं तर लगेच खडे दिसतात, अशी ही असलेली जमीन.
होय होय.
तर तुम्ही काय रेटनी याची रोपं आणले होते पहिले?
आता बघा, त्यावेळेला माझ्याकडं मी सुरुवातीला डाळिंबाचा शेतकरी आहे. डाळिंबाला तेल्या, कुजवा, मर, डांबऱ्या, मुळकुजमुळं माझी बाग गेली. मग मी विचार करत होतो आता काय करायचं. मग माझ्या डोक्यात ड्रॅगन आलं. मी जवळपासच्या शेतकऱ्यांना इथल्या भेटलो, आउट ऑफ स्टेट पण काही शेतकऱ्यांना भेटलो, पण मला डेक्कन एक्झोटिक नावाचे काही व्हिडिओ बघण्यात आले. मग त्यांची मी अपॉइंटमेंट घेतली, गेलो त्यांच्याकडे 30-40 एकर बाग आहे आणि गॅरंटी वाटली मला. तिथे मी स्वतः जाऊन बघितलं, फळं बघितली, बाग बघितली, ह्या सगळ्या ग्रोथ बघितली, सनबर्निंग बघितलं, फंगस बघितलं, सगळा अभ्यास केला आणि मी तिथून 70 रुपयानं, मला वाटतं जानेवारी 2022मध्ये मी 70 रुपयानं 1.5 एकराची रोपं आणली होती, 70 रुपयानं.
70 रुपये. बर.
पण त्यांनी सांगितलं होतं, तिथं काय ऑल इंडियातले शेतकरी आले होते, त्यांनी विचारलं की बाबा आमच्याकडनं जर परत मागणी शेतकऱ्यांनी केली तर ते आम्ही कधी दिलं पाहिजे.
बरोबर.
मग त्यांनी सांगितलं की तुम्ही कवळी काडी देऊ शकत नाही, कवळी काडीवर फंगस येतो.
बर.
दुसरी गोष्ट, फंगस येतो आणि कवळी काडी म्हणजे या इकडे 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 ही सगळी कवळी काडी, ही वर जी नवीन निघाली ना ही कवळी काडी आणि नवीन, आणि ही जी काडी आहे ना ही जुनी काडी.
कवळी काडी म्हणजे दाखवा जरा हिमधली. हां, बर बर बर, नवीन, बर, बरोबर, हो
तर ज्या काडीचं फळ गेलेलं आहे, आता इथं मी काय केले, फळ हार्वेस्ट केलेलं आहे.
हो,
तुम्ही प्रत्येक फांदीवर जर बघितलं तर हे हार्वेस्ट केलेलं फळ आहे प्रत्येक फांदीवर.
बरोबर, हो.
हे बघा ही हां जुनी काडी, ग्रीन मॅच्युअर ह्याला.
म्हणजे बा अशी ही अशी जुनी काडी पाहिजे आपल्याला. बर, तर आता आता तुम्ही या ठिकाणाहून जसं
मग झालं काय, एक वर्ष झाल्यानंतर मी असा कुठला विचारच केला नाही की आपल्याला फळातनं पैसे एवढे निघत असताना काडी विकून पैसे तयार करायला डोक्यात नव्हतं.
बर,
पण एक वर्ष झाल्यानंतर काडी ज्यावेळेला मॅच्युअर झाली त्यावेळेला आजूबाजूचे काही शेतकरी आले, सर आम्हाला काडी पाहिजे. मग मी 2 वर्ष थांबलो आणि गेल्या वर्षीपासून परत काडी द्यायला सुरुवात केली. आता सुरुवातीला मी काडीचा रेट बाहेरच्या तुलनेत जर विचार केला तर 30 रुपयाला काडी देत होतो, 35 रुपयाला मुळेच रोप देत होतो आणि पिशवीतलं रोप 40 रुपयाला देत होतो. पण परत काय झालं, शेतकऱ्यांची मागणी वाढली आणि मग मी थोडासा रेट कमी केला, एक 25 रुपये केला, काय 26, 27, 28 अशी पण काही लोकांना मी काडी दिली आणि ते बाग लोक सक्सेस आहेत. आता माझी बीड, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ अगदी नागपूरपर्यंत शेतकऱ्यांनी नेले, रिप्लाय चांगला आहे. आणि मी असं नाही की एकदा माझ्याकडनं तुम्ही रोपं नेली, काडी नेली की परत त्याला विचारायचंच नाही, त्याचा फोनच उचलायचा नाही, मी असं कधी करत नाही. त्याचा कधी अर्ध्या रात्री जरी फोन आला आणि त्याने त्याचे प्रॉब्लेम मला सांगितले तर मी ते सॉल्व्ह करतो. सगळं मार्गदर्शन मला जेवढी माहिती आहे ड्रॅगनमधली तेवढी मी त्याला सांगतो. झालं काय, गेल्या 15 दिवसामध्ये एक नांदेडचा शेतकरी आला होता. त्यांनी बाग बघितली, खूप खुश झाला आणि परत सर म्हणले माझी खूप इच्छा आहे लावायची, पण माझ्याकडं भांडवल कमी आहे. म्हणलं काय करता तुम्ही शेती, तुमच्या शेतात काय आहे? तर त्यांनी सांगितलं सोयाबीन आहे, कपाशी आहे, हे ते आहे, त्यातनं पैसे काही जास्त मिळत नाहीत, मला ड्रॅगन लावायचं आहे, खूप इच्छा आहे माझी, पण मला भांडवल कमी पडते. मग मी म्हणलं किती लावणार आहे तुम्ही? त्यांनी सांगितलं 1 एकर लावणार आहे. मग म्हणले मी सगळीकडंच थोडं थोडं पैसे वाचवून जर मला 2-2.5 लाखात बाग उभा करता आली तर करूया. मला तो शेतकरी जरा थोडा गरीब आणि प्रामाणिक वाटला. म्हणलं ठीक आहे, आपण आता आपली परिस्थिती चांगली आहे, आपण जर अशा शेतकऱ्यांना मदत केली तर त्याचंही चांगलं होईल, आपलंही चांगलं होईल. म्हणून त्याला मी कमी रेटनं काडी दिली. आता 20 रुपये, आता खरं म्हणजे मी 25 रुपयाच्या आत कधी आलोच नाही, पण त्या शेतकऱ्याला मी 20 रुपयाने काडी दिली.
कमी रेट म्हणजे
आणि मी असं सांगतोय की असे जर काही होतकरू शेतकरी असतील तर गरीब असतील की ज्यांना शेतातनं आपल्या उत्पन्न काढायचं आहे, आपली परिस्थिती सुधारायची आहे, तर अशा शेतकऱ्यांना मी देऊ शकतोय.
बर, ती चांगलीच गोष्ट आहे, कारण की आणि विषय असा पण नाही की जितके फळं वाढले समजा, आता समजा असं गृहीत धरला की भरपूर शेतकऱ्यांनी लागवड केली तर मग हिचं भविष्य काय या पिकाचं, का भाव कमी झाले मग काय मग नंतरची अडचण?
हां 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 नाही नाही, मी सांगितलं की मी आता माझ्याकडं आहे म्हणून मी देतोय अशातला विषय नाही. मी बघितलं बरं का, सर्वसाधारणपणे मराठवाडा विदर्भामध्ये आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. आपण पण शेतकरी आहे. एका शेतकऱ्यानं दुसऱ्या शेतकऱ्याचं जर जाणलं, शेतकऱ्यानं शेतकऱ्याला जाणायचं तर मग जाणायचं कोणी, ही एक भावना माझ्या मनामध्ये आली आणि मी त्यांना होय म्हणलो की बाबा ठीक आहे, तुम्हाला 20 रुपयाला परवडते का? ते होय म्हणले, होय देतोय. आता ह्यातनं तुमचा प्रश्न असा आहे की समजा बागा वाढल्या बुनगे साहेब एक सांगतो की खेडेगावामध्ये अजून लोकांना ड्रॅगन माहीत नाही.
बरोबर.
आणि इकडं मी बघितलं बीड, जालना, परभणी भागात किंवा इकडे विदर्भ, मराठवाड्यामध्ये, नागपूर भागामध्ये अगदी तुरळक कुठंतरी बाग आहेत. आता इथं रेट आम्ही होलसेल रेट मी आता इथं बागेत 98 रुपयानं माल दिला.
बरोबर, माझ्या हातामध्ये तेच आहे.
हां, आणि हायेस्ट रेट मार्केटला तो 190चा आहे.
बरोबर.
तर त्याच्यावर लक्षात आलं की तिकडच्या शेतकऱ्यांचा रेट 130 140 रुपये होता.
जेव्हा तुम्ही 90 विकलं त्यावेळेस.
हां, याचं कारण असं आहे की तिकडं आवक कमी आहे आणि इकडं आवक जास्त आहे. मग मी सांगितलं ह्याचं गणित असं आहे की जरी समजा उत्पन्न वाढलं तर खाणाऱ्यांची संख्या वाढेल, खाणाऱ्यांची संख्या वाढली, उत्पन्न वाढलं तर रेट कमी होईल. होऊ द्या ना, रेट कमी झाला तर तुमचा माल तर खपल ना. माल खपला, तुम्हाला मी सांगितलं कमीत कमी 50 रुपयानं जरी 40 रुपयानं जरी ड्रॅगन गेलं किलो तरी तुम्हाला प्रत्येक वर्षाला 4 लाख रुपये बागाचे होणार आहेत. 50,000 रुपयाच्या जास्त खर्च शुअर नाही याला.
बरं,
याला काय 2 ट्रॉली शेणखत, एक 10-15 हजार रुपयाचं एकरी, 10-15 हजार रुपयाचं रासायनिक खत आणि 5-10 हजार रुपये बाकी तुमच्या लिक्विड खताला झाले, दुसरा काय खर्च आहे याला. आणि 1 एकर बाग 2 माणसं मॅनेज करू शकतायत, त्याला लेबर पण लावायची गरज नाही. अगदी तोडणी असू द्या, हे जे अंतर्गत मशागत असू द्या, खत टाकणं असू द्या, पाणी देणं तर काय ड्रिपवर जाईल. त्यामुळं ही शेतकऱ्यांना करायला हे सोपं पीक आहे, ह्याला जास्त स्प्रे नाहीत आणि रिस्की पीक नाही, हे शाश्वत आहे. आता बाकी जर तुम्ही डाळिंबाचं द्राक्षाचं जर घेतलं तर त्याला 70-70 80-80 फवारण्या द्राक्षाला करावं लागतात, डाळिंबाला 30-30 40-40 फवारण्या करावं लागतात, 6 महिने वेटिंग करावं लागतं आणि त्या पिरियडमध्ये जर काय आपत्ती आली तर ते शेतकरी हाताला काहीच लागत नाही. तसं ह्याच्यामध्ये शुअर आहे, शाश्वत आहे. याचं कारण 45 दिवसात तुमचं हार्वेस्टिंग आहे. एखादा तोडा जरी तुमचा आपत्तीनं वाया गेला, पुढचे 5 तोडे मिळत आहेत तुम्हाला. समजा अजून दुसरा गेला तर पुढचे 4 मिळत आहेत तुम्हाला. त्यामुळे शाश्वत आहे, 100% तुम्हाला हे पैसे मिळवून देणारं पीक आहे. आम्ही तर याला हिरवं सोनं म्हणतो.
बरोबर, लाल सोनं. बरं, याच्यामध्ये मला एक सांगा सर, जमीन तुमची हलकी आहे, मुरमाडे माझ्या मते 1.5 फुटावर ते पक्का खडक असेल इथे, बरोबर ना?
होय होय होय.
तर ज्या शेतकऱ्याला काळीची जमीन आहे, सानवट जमीन आहे, अशा शेतकऱ्यांनी जर बेड उंच केले आणि जर बेडवर लागवड केली तर सक्सेस आहे ना?
हां हां. हे बघा, जमीन ह्याला कसली पण चालते, हे दगडावर पण येणारं पीक आहे. फक्त तुम्हाला बेड करायपुरती माती असली बास झालं. ह्याच्या जे मुळे आहेत ना, साधारण एक ते 1.5 फुटाच्या डायमीटरमध्येच मुळे असतात ह्याच्या. ह्याच्या मुळे अशा बाहेर लांब नाही त्या, किंवा ह्याला सोटमूळ नाही, तंतुमूळ केशमूळ प्रकारातलं आहे. त्यामुळं आता काळ्या जमिनीचा विचार केला, मराठवाडा विदर्भामध्ये जमिनी काळ्या आहेत सगळ्या, बेड उंच केला. ह्यात एक आहे की पाण्याचा निचरा होणं फार गरजेचं आहे. पाऊस कितीही पडू द्या, झाडाला काय होत नाही. फक्त ज्या ठिकाणी पाऊस पडला आहे तिथलं पाणी वाहून गेलं पाहिजे किंवा त्याचा निचरा झाला पाहिजे. 100% तो शेतकरी सक्सेस होणार आहे आणि झाले.
आणि याच्यामध्ये माझा अनुभव सुद्धा असा सांगतो की मी सुद्धा 1 एकर लागवड केलेली आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या लक्षात आली असेल. पण अडचण एक होती, जर तुमच्या बाजूला पाझर तलाव मोठा डॅम आहे आणि त्याचं पाणी जर खडा फुटला तुमच्या रानामध्ये तर झाडांची वाढ खुंटते, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. कारण की माझ्या झाडांची वाढ जवळजवळ एक 4 महिने तरी कमीत कमी थांबलेली आहे. त्याचं कारण आहे की हां,
एक मिनिट, एक मिनिट साहेब, तुम्हाला मी ब्रेक करतोय. तुम्हाला सांगतो, कुठलंही पीक जर पाण्यात जास्त दिवस राहिलं किंवा त्याच्या मुळी क्षेत्रामध्ये जर पाणी राहिलं ना, तर त्याची ग्रोथ थांबते. कुठलंही पीक, ड्रॅगनच नाही, हां, कुठलंही असू द्या, जर तुमच्या भाषेत तुम्ही म्हणत असाल, पण आमच्याकडे पाझर लागणे म्हणतात.
खडा फुटलं म्हणतो आपण, ते एकच आहे.
हां, तर कुठलंही पीक असू द्या, त्याची ग्रोथ थांबते, कारण त्या मातीमध्ये मातीचे कण एकमेकाला चटकल्यामुळे त्या मुळांना श्वास घ्यायला जागाच नसते अजिबात सुद्धा.
हां, त्याच्यामध्ये वापसा पद्धती राहत नाही आणि ते तर साहजिक सगळ्याच शेतकऱ्याला माहिती आहे.
हां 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 हां,
तर त्या ठिकाणी सुद्धा जर मोठमोठे बेड केले तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. पण मला असं अपेक्षित नव्हतं की एवढा पाऊस पडेल, त्याच्यामुळे ती एक दुसऱ्याच्या चुकामधून सुधारणा करायला पाहिजे, तसं मी माझं प्रामाणिकपणे मत सांगितलं.
100%, 100.
सर, आता याच्यानंतरची जी याची प्रोसेस आहे, 2 ट्राल्या शेणखत तुम्ही याला टाकणार, त्यानंतर एकरी म्हणजे इकडून एक टोपलं इकडून एक टोपलं अशा हिशोबाने, बरोबर?
हो हो, एक एकरी एकरी एक. हां हां, ह्या ह्या साईडला एक टोपलं, तिकडल्या बाजूला एक टोपलं, पण त्याच्या
बरं बरं, याला जर तुम्ही आता ही जी ड्रिप केलेली तिला टाकलेली ड्रिपर, तर इनलाईन जर केलं तर फायदा होईल का?
हां हां, इनलाईनमुळं काय होतं, आता हे तर मी अंतर ठेवले 11 बाय 7, मग मधल्या 7 फुटात तुमचं पाणी पडून किंवा लिक्विड, आपण भविष्यामध्ये ह्याला काही लिक्विड खतं देतो, 05234 असेल, 0050, 13045, ते मध्ये पडून उपयोग काय त्याचा.
गवत होतंय मध्ये, ते वायाला जात.
आणि दुसरी गोष्ट, गवत येणार ना तिथं.
बरं, दुसरा प्रश्न असा की याला तुम्ही शेडनेटवरती लावले नाही. भरपूर शेतकरी आपण पाहतो की शेडनेट लावलेले असतात, खर्च बस भरपूर होतो त्याचा, आणि हवेनी पण स्ट्रक्चर मजबूत करावं लागतं, ते बी फाटून जातं, पडून जातं, असं बागसुद्धा आपण पाहिलेले आहेत.
होय होय होय, होतो होतो, होय, जातं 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 झालंय.
तर आता याला तुम्ही मागच्या वर्षी जर केलं नाही तर मग सनबर्नचा धोका आपण मागच्या व्हिडिओ सांगितलं, सी आपल्या जम्बोपेक्षा याला कमी आहे, पण ते चालतं का?
हां हां हां, हो, होय होय. हे बघा, मी तसा तुमचा जसं यूट्यूब चॅनल प्रयोगशील आहे, तसं मी पण प्रयोगशील शेतकरी आहे. मी काय होते म्हणून बघितलं, गेल्या वर्षी टेम्परेचर, आता हे गेल्या वर्षीचा उन्हाळा गेला, 47-48 डिग्री अंशपर्यंत टेम्परेचर आमच्याकडे होतं.
हो,
मग माझी बाग पिवळी झाली, पिवळी झाल्यावर काय पानं सडायला लागली यातली. मग मी त्याच्यावर काय औषध आहेत, तुम्ही त्याच्यावर सिलिकॉन मारू शकताय, त्याच्यावर तुम्ही चायना क्ले मारू शकताय, तुम्ही कवर करू शकताय, ग्रीन मिरॅकल आहे, अशी औषधं साधारण एक महिन्यातनं एखादा स्प्रे जर तुम्ही टाकला, उन्हाळा काय जास्त दिवस नसतोय, 15 मार्चच्या पुढं ऊन चालू होतं.
किती फवारणी द्यावं लागतील? हां,
मी काय केलं, 15 मार्चला पाणी टोटली बागच बंदच केलं, नाही दिलं.
पाणी द्यायचंच नाही. मग किती वेळानंतर द्यायचं पाणी?
मग सांगतो ना, आता ह्याला बाकीच्या बागांना तुम्हाला पाणी नाही दिलं तर चालत नाही, त्याला पाणी द्यावंच लागतं. आता ह्याला पण द्यावं लागतंय, पण ह्याला हवेत मुळे आहेत, ह्याला हवेत मुळं असल्यामुळं आता हे जे आहेत का नाही, हे हवेत मुळं आहेत ह्याला.
एरियल ड्रॉट म्हणतात. हो हो, दिसतात दिसतात आहेत पानाला पण आहे.
हे बघा, तुम्ही जर बघितलं असं तर हवेत मुळं असल्यामुळं हे बघा, इथं पानाला पण आहेत बघा, ठीक आहे.
हो बरोबर.
तर हे काय करतं, हवेतलं पाणी ओढून घेतं बाष्प, त्याला एरियल रूट आहेत आणि त्यामुळे पाणी कमी दिलं तर चालतं.
हो हो हो.
मग मी काय केलं, साधारण आपल्याला तहान लागल्यावर कसं बाहेर ना आलो, एखादा घोट पाणी पिल्यावर कसं बरं वाटतं, तसं आठवड्यातून एक 10-15 मिनटंच फक्त, हो हो हा, आठवड्यातून 15 ते 20 मिनटं पाणी दिलं आणि वरनं मग ते silicon, China clay, green miracle alternative फवारत राहिलो आणि मी बाग कव्हर केली.
तांब्या फक्त 10-15 मिनिट आठवड्यातून
तरीसुद्धा सनबर्निंग झाले. ड्रॅगन हे पीक असं आहे, ह्याला सनबर्निंग होतंच. याचं कारण असं आहे की ह्याची पानं जी आहेत ती मांसल आहेत, ह्याच्यामध्ये पाणी आहे.
पाणी त्यामध्ये जास्त, बरोबर.
तुम्ही खालनं पाणी दिल्यानंतर ही पानं पाणी ओढून घेणार आणि वरनं ऊन पडलं तर ह्यातलं पाणी गरम होतं आणि ह्याची त्वचा आहे ना ती जळती, सडती.
हो, सड
पण ही जी व्हरायटी आहे, हायब्रिड सी व्हरायटी आहे ना, ही बाकीच्या तुलनेमध्ये ह्याच्यामध्ये सनबर्निंग कमी आहे.
बरोबर,
बाकीच्या व्हरायटीला सनबर्निंग जास्त आहे.
जास्त.
मी अजूनही 3 वर्षामध्ये बाग झाकलेली नाही. माझ्या बागेत सनबर्निंग झालं आहे, पण अगदी नगण्य, एक 2-5% जास्त नाही.
तर नक्कीच तुमच्या प्रश्नाचे भरपूर उत्तर मिळाले असतील. सरांचा पहिला व्हिडिओ आपण टाकला होता, त्याचा पण लिंक खाली टाकतो मी, तुम्ही जाऊन बघा. पहिला प्लॉट कसा होता, आताचा प्लॉट कसा आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर नक्कीच सरांच्या या पावत्यावरून आपल्याला काय ड्रॅगनचं आहे ते नक्कीच कळतंय. यामध्ये समत अकरभाई बागवान, कुठलं आहे आपला?
सईद अकबर भाई बागवान, हां, सोलापूर मार्केट.
सईद कुठलं आहे? सोलापूर. तर सोलापूर मार्केटची पावती तुम्हाला बघायला टाकतो.
हां,
नक्कीच चालत असताना थांबून थांबून जरी व्हिडिओ बघितला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल काय रेट गेला काय नाही गेला. पावत्या माझ्या हातात आहेत, त्यांचा फोन नंबर त्या व्यापाऱ्याचा आहे, त्या पावतीवरचा नंबर आहे, सिरियल नंबर, तेही तुम्ही चेक करा. यातून मला हाच उद्देश सांगायचा आहे की लाखाचा फुगवटा दाखवायचा माझा प्रयत्न नव्हताच आणि नाहीच.
नाही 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 नाही
तर याच्यामध्ये सत्य जे आहे ते दाखवायचा प्रयत्न होता. एक सरांनी आता 40 रुपयाने सुद्धा अर्थशास्त्र सांगितलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. त्यांना भविष्याच्या अजून आपण शुभेच्छा देऊ, कारण की आजूबाजूला ऊस शेती आहे, फळबाग आहे, आंबा लागवड आहे, त्या क्षेत्रामध्ये सरांनी प्रयोग हा ड्रॅगन फ्रूटचा केलेला आहे.
सर, अजून एक सांगायचं होतं की शेतकऱ्यांचे मला सारखे फोन येतात.
हो,
ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत मी जवळपास एक 40-50 शेतकऱ्यांना, म्हणजे 40-50 एकर बाग माझ्याकडनं कटिंग नेऊन तयार झालेली आहे. ते काय प्लेटाच्या वर आलेले आहेत, ह्या वर्षी चालू होतील. मी सारखा त्यांचा फीडबॅक घेतो. त्याही शेतकऱ्याचे फोन मला असा असतात, प्रश्न असा असतोय आणि नवीन शेतकऱ्याचे असतोय की ह्याच्या लागवडी वाढल्यानंतर पुढं काय.
बरोबर
तर मी सांगतो, आता तुम्ही आंब्यामध्ये तुम्हाला बाय प्रोडक्ट आहेत बघायला मिळतात, द्राक्षामध्ये बाय प्रोडक्ट बघायला मिळतात, डाळिंबामध्ये बाय प्रोडक्ट बघायला मिळतात.
बरोबर.
तसं ह्याच्यावर सुद्धा सर्च चालू आहे काय शेतकऱ्यांचा किंवा काय उद्योगपतींचा. भविष्यामध्ये ह्याच्यापासून सुद्धा हां वाईन बनते, ह्याचे चॉकलेट आहेत, त्याच्यानंतर ह्याचा पल्प बनेल.
नाही, सध्या याच्यावर वाईन तर बनतीच ना.
की आता ड्रॅगन हे 6 महिने 5 महिन्या सीझनमध्येच आपल्याला खाता येतं फळ, पण ऑफ सीझनला सुद्धा ह्याच्या पल्पपासून
खत, बरोबर.
म्हणजे बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून भविष्यामध्ये सुद्धा ह्याचे बाय प्रोडक्ट निघतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरायचं काही कारण नाही की भविष्यात ह्याचं काय होईल, भविष्यात ह्याचं काय होईल. तर हे शाश्वत आहे आणि ह्याला भविष्य आहे 100% असं मला वाटतंय.
तर नक्कीच कमी रेटनी सुद्धा जे काही पैसे चांगले होतात. ज्या ठिकाणी 70 रुपयाला रोप होतं त्या ठिकाणी 20 रुपयाला जर समजा रोप काडी झाली तर नक्कीच त्याचा फायदासुद्धा आपल्याला बऱ्यापैकी किंमत लागवडीची कमी येण्यासाठी होईल. दुसरी गोष्ट, पोलचा खर्च 170 रुपयापर्यंत पोलचा खर्च आहे.
180 रुपये हां
180, 170, 175, 180.
हां 80.
रिंगचाही खर्च त्याच मापामध्ये जातो 180च्या आसपास, म्हणजे जवळजवळ हां
30 रुपयानं जरी काडी पकडली ना साहेब, तर आम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करून बघितलं 550 रुपयेपर्यंत खर्च जातो.
एका पोलचा.
हां, एक मिनटात तुम्हाला सांगतो, 180 रुपये पोल, 160 रुपये इथला रेट सांगतो मी पंढरपूरचा, 160 रुपये रिंग, 340 झाले. आता 30 रुपयाने जरी कटिंग पकडलं पहिलं जुनं तरी जवळपास त्याचा खर्च 120 रुपये, म्हणजे तुमचे 460 रुपये झाले.
हो हो,
आणि तुमची मजुरी एक धरा 50-60 रुपये, 510 रुपये झाले.
बरोबर,
आणि 510 आणि तुमचं ठिबक सिंचन आहे, बेड करणं आहे, सगळं 550 जर तुम्ही धरलं, 550 गुणुले <coughs> 550 गुणुले 550, एक एकरामध्ये 11 बाय 7वर लागवड केली तर जवळपास 550 पोल बसतात. 550 पोल गुणुले 550 रुपये खर्च असं जर तुम्ही पकडलं तर तुमचं 2.75 लाखापर्यंत गणित जाते. तुम्ही अजून आता मी सांगितलं की बाबा रोपाची किंमत 30वरनं 25वर आली, त्याच्यापेक्षा कमी समजा 22नं धरली, 20नं धरली तरी अजून त्यात तुमचे पैसे वाचणार आहेत.
तेच तेच,
म्हणजे नवीन शेतकऱ्याला जर बाग करायचं झालं तर सर्वसाधारणपणे 2.5 लाख रुपयेपर्यंत एक एकर बाग उभा राहील.
बरोबर.
हां,
आणि विषय म्हणजे ड्रॅगन अजूनही खेड्यापाड्यात तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा विक्रीला नाही आहे. ते विक्रीला ज्यावेळेस येतील त्यावेळेस नक्की 40-50 रुपये रेट राहील आणि त्या रेटला सुद्धा सरांच्या हिशोबाने सरांच्या नियोजनामधून एक 4-5 लाख उत्पन्न होईल.
हो, शेतकऱ्याला ते परवडत.
आणि आपण नेहमी सांगतो, एक खर्च वजा आता 1 लाख ज्यावेळेस शेतकऱ्याला राहतील ती शेती परवडती.
खाऊ द्या ना, सर्वसामान्य माणसाने खाल्लंच पाहिजे. सर्वसामान्य माणसं तरी कधी खाणार? आता सर्वसामान्य माणूस खात नाही, कारण तुम्ही जर बघितलं तर व्यापारी आमच्याकडनं 100, 125, 150 रुपये रेटनं ड्रॅगन घेतात, 175, 200. ज्यांनी 150 रुपये रेटनं घेतलंय ते पुढं 250-300 रुपयांनी विकतात.
बरोबर,
आणि त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य ग्राहक याला खात नाही. मग सर्वसामान्य ग्राहक ज्या वेळेला खाईल त्यावेळेला ठीक आहे, तुमचं उत्पन्न वाढलेलं असेल, रेट कमी झालेला असेल, तरी मी सांगतो तुम्हाला 40-50 रुपयानं जरी गेलं तरी तुम्हाला 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न होईल.
नक्कीच लाख 2 लाख तरी वाचतील.
त्यातनं 50,000 खर्च सोडला तरी बाकीचे पैसे एवढ्या कुठल्या पिकात मिळत नाहीत.
नक्कीच.
100%.
तर झालेल्या व्हिडिओमधून काही प्रश्न राहिले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. चर्चा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जुने व्हिडिओ आपण टाकलेले आहेत ते नक्कीच तुम्ही बघा, त्यातून तुम्हाला एक बरीचशी कल्पना येईल. तरीही आम्ही सगळे मुद्दे कव्हर करायचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला. आता यानंतर आपण याच्या सरांच्या पावत्या विशेष म्हणजे गणित एवढं चांगलं मांडण्याचं कारण म्हणजे ते शिक्षक आहेत, सर आहेत आणि शेतीसुद्धा चांगल्या प्रकारे करतात. आता यानंतर आपण पावत्या बघणार आहोत. तुम्ही थांबून व्हिडिओ पावत्या चेक करू शकता. कमीत कमी आलेला रेट, जास्तीत जास्त आलेला रेट, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप चांगली माहिती काळेल सरांनी आपल्याला दिली, त्याबद्दल आपण आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. सर धन्यवाद, राम राम.
धन्यवाद. तुम्ही पुन्हा आला, पुन्हा माझ्याकडनं माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल आपली शेती आपली प्रयोगशाळा व्यक्तिशः आपण दीपक बुनगे साहेब आपलं मी आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद,
आपल्या या यूट्यूब चॅनलमुळं बऱ्याच शेतकऱ्यांची प्रगती झालेली आहे. बरेच शेतकरी आपला चॅनल बघतायत, सबस्क्राईब करतायत आणि नक्कीच जसं नाव तुमचं आपली शेती आपली प्रयोगशाळा आहे, तसं ही एक तुम्ही वेगवेगळे प्रयोग वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे जाऊन वेगवेगळ्या पिकावर करताय, त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होतोय. पुन्हा तुम्ही आला त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, राम राम.